माझा प्रश्न हा आहे की भरपूर लोकांना अस्मिता आता जागी झाली आहे, मात्र त्यांना धर्म म्हणजे काय हे जाणून घेण्याकरता काय तेच माहिती नाही, तर त्यांच्याकरता तुम्ही काय एक गाईडलाईन द्याल का की हे जाणून घ्या काहीतरी कमीत कमी धर्माबद्दल, तर धर्माबद्दल कसं जाणून घ्यावं?
आता ते
माझा संदेश.
खरं तर सांगायचं झालं तर धर्म हा जाणून घ्यायचा विषयच नाहीये.
अरे वा.
शास्त्र सांगतं, मी सांगतो असं नाही.
हां.
धर्म आणि ब्रह्मविचार आता आपण करणार नाही, पण एका श्रुतीमध्ये वाक्यामध्ये हे आलंय, धर्म अतींद्रिय धर्म ब्रह्मार्थे श्रुतिरेव बलीयसी.
हां. हां. व्यवहार. हं, हं.
धर्म हा अतींद्रिय आहे.
हं, हं.
अतींद्रिय म्हणजे काय की आपल्या इंद्रियांना तो धर्म समजणारा नाहीये.
बरोबर.
ब्रह्म सुद्धा कसं आहे, अतींद्रिय, ते आपल्या इंद्रियांना समजणारं नाहीये.
हं.
धर्म समजून घ्यायचा असेल तर धर्म समजून घेण्याकरता श्रुतीला, वेदाला, उपनिषदाला, पुढे जाऊन भगवद्गीतेला आणि आता सरते शेवटी जर शरण कोणाला जायचं असेल तर ग्रंथराज ज्ञानेश्वरीला आपण शरण गेलं पाहिजे.
हं. हां. हां.
म्हणून धर्म जर समजून घ्यायचा असेल तर धर्म समजून घेण्याकरता मी काय ते धर्म सांगण्याचा अधिकार माझा नाहीच आहे.
हां.
धर्म सांगण्याचा अधिकार पहिला श्रुतीचा आहे, धर्म सांगण्याचा दुसरा अधिकार उपनिषदांचा आहे, तिसरा अधिकार भगवद्गीतेचा, आणि आत्ताच्या सांप्रत कालामध्ये धर्म सांगण्याचा अधिकार ग्रंथराज ज्ञानेश्वरीला आहे.
वाह! हां. हं. ज्ञानेश्वरीला.
माऊली ज्ञानोबाराय सांगतात, ज्ञानेश्वरी म्हणजे काय? किंबहुना तुमचे केले धर्म कीर्तना सिद्धी नेले येरते उरले पायी कपण. ज्ञानेश्वरी म्हणजे काय? धर्म कीर्तन आहे.
वाह!
आपल्या अंतःकरणामधला धर्म जागृत करणारा ग्रंथराज म्हणजे ज्ञानेश्वरी आहे.
ज्ञान.
म्हणून धर्म तो काय आहे हे जर समजून घ्यायचं असेल तर आपण ग्रंथराज ज्ञानेश्वरीला शरण गेलं पाहिजे. आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरीमध्ये आपल्या स्वधर्माच्या विषयी बराच विचार सांगितलेला आहे.
हं.
माऊली ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकोबारायांनी फार सांगितलेलं आहे की स्वधर्मे निधनम श्रेयः परधर्मो भयावहः.
वाह!
किंवा जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, स्वामी काज गुरुभक्ती पितृवचन सेवापती हेची विष्णूची महापूजा आन भाव नाही तुझा.
वाह!
तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची वीरा पूजा केली होय अपारा तोषा लागे. असा धर्माचा बराच विस्तार सांगितलाय.
वाह!
थोडासा आपण याचा महत्वाचा तुम्ही प्रश्न विचारलाय म्हणून थोडासा मी याचा विस्तार करतो.
हां.
तर स्वकर्म करणं, कर्मे ईशू भजावा, म्हणजे धर्माने जर वागायचं असेल तर स्वतःच जे कर्म आहे ते कर्म ईश्वरार्पण बुद्धीनं करणं हीच त्या भगवंताची पूजा आहे.
हं. बरं. हां. हं.
सेवापती, आता याच्याबद्दल तर सांगणं फार कठीण आहे.
<laughs> ठीक आहे.
पतीची सेवा पत्नीने केलं पाहिजे, पातिव्रत्य धर्माचं तिने आचरण केलं पाहिजे.
खरं.
पातिव्रत्य धर्म काय याच्याविषयी माऊली ज्ञानोबारायांनी बराच विस्तार सांगितलेला आहे.
हो.
म्हणून पतीची सेवा करणं म्हणजे पतीच्या कोणत्याही कामाला मदत करणं असा त्याचा अर्थ नाहीये.
हां. अच्छा.
म्हणजे पती जर चुकीचा वागत असेल तर चुकीच्या कर्मातनं पतीला परावृत्त करणं ही पतीची सेवा आहे.
हं. क्या बात!
म्हणजे पती हा की ही हा नाही, नाही.
हां.
पती जर चुकीचा वागत असेल तर चुकीच्या वागणाऱ्या पतीला अयोग्य मार्गापासून काढून सन्मार्गाला लावणं हे पत्नीचं सेवा आहे.
हां. अगदी
म्हणजे त्याच्या होला हो म्हणणं ही सेवा नाहीये, हा बा ही सेवा नाहीये.
अशी आहे. हो, हो.
कारण की शास्त्रामध्ये कांता संवित नावाचा उपदेश सांगितला की बायकोही पतीला उपदेश करते असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे.
वाह!
म्हणून पितृवचन सेवापती हे जी विष्णूची महापूजा आन भाव नाही दुजा. म्हणून खरा धर्म काय, तर आपलं जे स्वकर्म आहे त्या स्वकर्माचं अनुष्ठान करणं हा खरा धर्म.
ते हं.
म्हणून मग अशी माऊलींची एक ओवी सांगितली आपल्याला की तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची वीरा पूजा केली होय अपारा तोषा लागे. आपलं स्वतःचं कर्म करणं आणि ते ईश्वरार्पण बुद्धीने करणं हीच त्या भगवंताची पूजा आहे. म्हणून धर्म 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 जे काही म्हणतो ते आपल्याला प्राप्त असलेलं जे कर्म आहे त्या प्राप्त असलेल्या कर्माला ही भगवदर्पण बुद्धीने हे भगवंताचंच कार्य आहे.
हं.
म्हणजे त्याच्यामध्ये कसं आहे की ते कर्म शास्त्राने सांगितलेलं पाहिजे, नाही तर उद्या असं म्हणेल चोरी करणं हे माझं कर्म, ते नाही चालणार.
हं. <laughs>
<laughs> म्हणजे शास्त्रविहित कर्म आहे ते शास्त्रविहित आपल्याला प्राप्त झालेलं कर्म ईश्वरार्पण बुद्धीने करणं हा खरा धर्म.
हां.